सध्या नेटवर संजू राठोड याचं गुलाबी साडी हे गाणं चांगलंच व्हायरल झालंय. सगळीकडे गुलाबी साडीची धूम असताना आता पंजाबी गायक जस रौनक सिंग याला देखील गुलाबी साडी गाण्याची भुरळ पडली आहे. त्यामुळे गुलाबी साडी हे गाणं त्याने आपल्या सुरेल अंदाजात थेट हिंदीमध्ये गायलंय. दरम्यान संजू राठोड याने देखील हे गाणं पाहून वीरे म्हणत जस रौनक सिंग याचं कौतुक केलंय. पाहूया गुलाबी साडीचा हा हिंदी अंदाज.
सजा है काजल मेरी आंखों में आज, ऐसे तो ना देखो मुझे, रखो थोड़ी लाज. हुई तैयार हुआ सोलह सिंगार, तू है मेरा राजा तेरी अप्सरा मैं खास. और नखरे वाली कहाँ तू जा रही, पहने साड़ी लाल गुलाबी, पागल करती तेरी मोरनी सी चाल. गुलाबी साड़ी में तू लगती है कमाल, मन कर लूं मैं तेरी फोटोएं हजार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा खास. Thank you.